विधानसभा क्षेत्रातील विविध योजनेच्या माध्यमातून उमरखेड विधान उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रामध्ये आजपर्यंत साधारणतः दोन हजार कोटीच्या वर रक्कम या विकास कामासाठी आपण या मतदारसंघामध्ये आणली आहे. मग यामध्ये उमरखेड देवसरी रस्ता असो का उमरखेड खरबी दराटी असो का उमरखेड कुरळी असो, त्यासोबतच महागावमधला जो रस्ता आहे महागाव किनवट असो, हे असे सगळे विविध रस्ते आपण या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी केले आहेत. त्यासोबतच उमरखेड नगरपालिकेच्या मा-, मध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात निधी आपण या ठिकाणी खेचून आणला आणि सगळ्या उमरखेड शहराचा आपण चेहरामोहरा बदलून या ठिकाणी त्याचा विकास केला. त्यासोबतच ढाणकी नगरपंचायतमध्ये आज आम्ही साधारणतः अडीच कोटी अडीच कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन आज, अ, ढाणकी नगरपंचायतमध्ये केलं. अ, तिथे सुद्धा ढा-, ढाणकी नगरवासियांना जो शब्द दिला होता निवडणुकीच्या काळामध्ये की आम्ही तुम्हाला पाण्याची पूर्ण व्यवस्था करू, कारण ढाणकीमध्ये साधारणतः महिना महिना लोकांना पाणी मिळत नव्हतं. आता त्याच ढाणकीवासियांना आपण दररोज पाणी आपण देऊ शकतो, कारण अठ्ठावन्न कोटी रुपयाची योजना आपण ढाणकी वा-, वासियांसाठी आपण त्या ठिकाणी मंजूर केली. आणि कालच आपण ढाणकीवासियांकरता त्यांच्या जो पाणी प्रश्न आहे त्या पाण्याचं आरक्षणसुद्धा आपण मंजूर, मंजूर करून घेतला आहे. आणि त्यासोबतच ढाणकीमध्ये परत पुन्हा अजून साडेसात कोटीची कामं विकासात कामं मंजूर केली. महागावमध्ये सुद्धा आपण जवळपास साडेतीन कोटीची कामं मंजूर केली आहेत. अशी वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून, वेगवेगळ्या हेडच्या माध्यमातून या सगळ्या संपूर्ण भागाचा चेहरामोहरा बदलण्याच्या दृष्टिकोनातून आ-, आपण वेगवेगळी कामं या ठिकाणी केली आहेत. या, या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे पुलं आहेत, मग तो पूल आपल्या तिवरंगचा पूल असो का ढाणकीच्या पलीकडे आटरीचा पूल असो का पलीकडे तिकडं पर्यटकांना खुणावणारा जो रस-, रस्ता आहे जेवली ते आपला मुरली, त्या मुरली रस्त्यावर जो पूल आहे तो पूलसुद्धा थोडं पाणी आलं का त्याच्यावर पूर जाते आणि पर्यटकांना त्या ठिकाणी जाता येत नाही. त्या आणि त्यासोबतच तिकडले जे जंगल भागातले जे लोक आहेत, मग त्यामध्ये मुरलीचे लोक आहेत, लिंगीचे लोक आहेत, पेंद्याचे लोक आहेत, या लोकांना रस्ता त्या रस्ता अडल्यामुळं त्यांना रस्त्या अलीकडेच थांबावं लागते. आता माझ्या मतदारसंघातला एकाही व्यक्तींना केवळ या पुलावरून पाणी चाललं आहे, त्यामुळं त्याला पाणी, पाणी जाईपर्यंत, पाणी ओसरेपर्यंत त्याला वाट पाहायची गरज पडणार नाही. या भागातले सगळे संपूर्ण रस्ते अतिशय व्यवस्थित आणि दर्जेदार रस्ते आपण या ठिकाणी करत आहे. त्यासोबतच उमरखेड ते मुळावा या रस्त्यावरील जे दहा गावजवळ जे पूल होता तो पूल आपण त्या ठिकाणी, अ, मोठा केला, कारण मागच्या वेळेस त्याच पुलावरून आपली एक दुर्दैवी घटना घडली, एस टी महामंडळाची बस वाहून गेली आणि त्यामध्ये एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला. अशा प्रकारच्या घटना या भागामध्ये घडू नये म्हणून या भागातले जे जे काही पूल आहेत हे सगळे पूल अतिशय बारकाईने हेरले आणि प्रत्येक पुलावर प्रत्येक पुलाचं खोलीकरण, रुंदीकरण आणि लांबी हे सगळं वाढवून सगळ्या लोकांना सेवा देण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत.